नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या 18 जानेवारीला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहे वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला खूप महत्त्व आहे. तसेच वर्षातून 12 अमावस्या असतात. पौष महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. तर मौनी अमावस्या ही आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आणि मोठी मानली जाते. तर या मौनी अमावस्येला स्नान आणि दान केले जाते. तसेच या दिवशी स्नान आणि दान केल्यानं अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होत असते. तर मौनी अमावस्या ही पूर्वजांसाठी देखील खूप महत्त्वाची आहे. तर या दिवशी पितरांना नैवेद्य, पिंडदान या गोष्टी केल्या जातात. तसेच बघा, या दिवशी पितरांना नैवेद्य, पिंडदान देखील केले जातं आणि या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदान केल्यानं 3 पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो. तसेच पित्र हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. म्हणून त्यांचे आशीर्वाद हे आपल्या मुलांना देखील प्राप्त होतात, ज्यामुळे जीवनात सुख आणि समृद्धी येते. तर या मौनी अमावस्येला मौन साधना केली जाते. मौनी अमावस्येला मौन ध्यान केल्याने शुभफळ प्राप्त होते. आपण सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन पाळणे शक्य होत नाही, परंतु या दिवशी आपल्याला जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या दिवशी वादविवाद, क्लेश हे कोणाशीही करू नयेत. जास्तीत जास्त शांत राहावं, जेणेकरून आपल्याला या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते प्राप्त होतं. तर या मौनी अमावस्येचा प्रारंभ 17 जानेवारीला रात्री 12:03 होणार आहे आणि समाप्ती 18 जानेवारीला रात्री 1:21 होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार 18 जानेवारीला म्हणजेच रविवारी ही मौनी अमावस्या असणार आहे. धार्मिक दृष्टीने मौनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या असं म्हटलं जातं. तर या दिवशी खास काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच अनुभव येतो आणि फळ प्राप्त होते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रविवारी या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी पण चालेल, पण एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती जी आहे ती होईल. तर बघा, घरातील इडापिडा, नजरबाधा, जे काही कुटुंबावरचं कधीच वाईट संकट येणारं असेल तर ते येणार नाही, असा हा नारळाचा उपाय करायचा आहे. कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
नारळावरती दिसणारे तीन डोळे म्हणजे शंभूशंकराचे त्रिनेत्र आहेत असं देखील म्हटलं जातं आणि याच कारणामुळे नारळाला शुभ मानलं जातं. म्हणून अमावस्येच्या दिवशी या नारळासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. तर बघा, उपाय जो मी सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तर संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर बघा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे आई मुलांची असो, पती पत्नीची असेल किंवा घरामध्ये सतत मुलं किरकिर करत असतील, हट्टीपणा करत असतील, आजारपण असेल, कोणतीही सांगितलेली गोष्ट तुमची मुलं ऐकत नसतील किंवा घरातली मुलं ही वाईट व्यसनी लागलेली असतील किंवा घरावरती सतत संकट, अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, सतत पैशांच्या अडचणी घरात येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा घरातल्या सदस्यांची प्रगती होत नसेल, तर त्या व्यक्तींना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही मनासारखी घडत नसेल किंवा भरपूर असं कर्ज असेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे एक नारळाचा. तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा, म्हणून अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ सगळं घर करायचं आहे, स्नान करायचं, यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. यानंतर संध्याकाळी हा उपाय तुम्ही करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्या अगोदर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावूनच घ्यायची, या उपायाला सुरुवात करायची आहे. तर बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. ज्या नारळामध्ये पाणी असेल असाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर नारळ हा तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या देवघरासमोर उभं राहायचं आहे. नारळावरती तुम्हाला 5 किंवा 7 किंवा 9 या संख्येमध्ये कापूर वड्या ठेवायच्या आहेत आणि यानंतर तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केला की जोपर्यंत कापूर वड्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. याला कर्पूर होम असं म्हटलं जातं आणि अमावस्येच्या दिवशी असा कर्पूर होम आपल्या घरामध्ये केला तर खूप महत्त्व आहे या कर्पूर होमला. ज्या पण घरामध्ये अमावस्येच्या दिवशी असा कर्पूर होम केला जातो त्या घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे नष्ट होतात आणि त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. त्या घरात ज्या काही समस्या आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात. म्हणून तुम्हाला ज्या प्रकारे कापूर जळाल्यानंतर कापुराचा अंशही शिल्लक राहत नाही, तसेच घरातसुद्धा जे काही दोष आहेत त्याचा अंश हा शिल्लक राहत नाही. म्हणून असा कर्पूर होम दर अमावस्येला करायचा आहे. तर आपल्या घरात अवश्य करावा हा कर्पूर होम. कापूर जळून झाल्यानंतर तो नारळ तसाच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात किंवा एखादा खड्डा करून तो तुम्हाला पुरून टाकायचा आहे.
तर बघा, नारळ जर फुटला, तडा गेला नाही, नारळ फुटला नाही, त्याला तडा गेला नाही, तर तसाच पिशवीमध्ये घालून राहू द्या. पुढच्या अमावस्येला पुन्हा त्यावरती तुम्ही कापूरवड्या ठेवून असा कर्पूर होम जो आहे तो करू शकता. आणि जर तुम्हाला विसर्जित करायचं असेल तर तुम्ही विसर्जित करा. हा छोटासा उपाय जो आहे तो तुम्हाला मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी अवश्य करायचा आहे. हा उपाय करून नक्कीच अनुभव घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.